नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Roshan Bawane स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनल. आज तुमच्यासाठी अतिशय एक महत्त्वाची योजना घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. या योजनेबद्दल आपण सविस्तरपणे या व्हिडिओ जाणून घेणार आहोत की त्याचे पात्रतेचे निकष काय, कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत आणि या अपघात विम्याच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना किती लाखापर्यंत विमा कव्हर दिल्या जाते, म्हणजे जे काही अपघातामध्ये शेतकरी बांधवाचे मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास आपल्याला किती लाखापर्यंत विमा कव्हर महाराष्ट्र शासनामार्फत दिले जाते, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया काय आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना.
तर मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी विमा अपघात विमा योजना याबद्दल आपण जाणून घेत आहोत. त्यामध्ये लाभार्थ्याचे जे पात्रतेचे निकष देण्यात आले आहे ते काय आहे ते सर्वप्रथम बघूया. त्यामध्ये दिले आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व वहितीधारक म्हणजे जे काही शेती करणारे शेतकरी व शेतकऱ्यांच्या कुटुंबातील वहितीधारक खातेधारक म्हणून नाव नसलेले कोणतेही एक सदस्य, त्यामध्ये आईवडील यापैकी कोणतेही एक सदस्य, तसेच शेतकऱ्याची पत्नी किंवा पती, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी कोणती एक व्यक्ती असे 10 ते 75 वयोगटातील एकूण 2 जणांचा अपघात विमा संरक्षणामध्ये समावेश करण्यात येतो. म्हणजेच यावरून असे लक्षात येते की जे काही एक शेतकरी आहे त्याच्या कुटुंबातील एक किमान एक सदस्य असे 2 व्यक्तींना कुटुंबातील या अपघात विम्याच्या माध्यमातून संरक्षण दिले जाते. जर तुमच्याकडे शेती असेल आणि त्या शेतीमध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्याचे सुद्धा नाव असेल किंवा नसेल तरी सुद्धा एका व्यक्तीचा तुमचा यामध्ये समावेश करण्यात येईल. म्हणजे एकूण 2 व्यक्ती या अपघात विम्याचा एक साथ लाभ घेऊ शकता. त्यानंतर बघूया की यापासून आपल्याला किती लाभ मिळू शकतो, म्हणजे अपघात झाल्यास, मृत्यू झाल्यास, अपंगत्व आल्यास काय काय झालं, किती किती विमा आपल्याला मिळते ते आपण आता बघूया. त्यामध्ये सर्वप्रथम दिलेले आहे की अपघाती मृत्यू झाल्यास तुम्हाला 2 लाखापर्यंत नुकसान भरपाई दिली जाते. म्हणजे तुमचा जर शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास तुम्हाला 2 लाखापर्यंत तो विमा म्हणून नुकसान भरपाई तुमच्या कुटुंबास दिली जाते. तसेच अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी होणे, म्हणजे एखादा अपघात झाला त्यामध्ये तुमचे डोळे गेले किंवा दुसरे एखादे अवयव 2 अवयवपर्यंत तुमचे जर काही तुटफूट झाले तर त्यामध्ये तुम्हाला सुद्धा 2 लाखापर्यंत नुकसान भरपाई ही दिली जाते. त्यानंतर अपघातामुळे एक डोळा व एक अवयव निकामी झाल्यास तुम्हाला त्यामध्ये सुद्धा 2 लाखापर्यंत नुकसान भरपाई दिली जाते. म्हणजे तुमचं एक अवयव आणि एक डोळा अशा प्रकारे जर काही निकामी झाल्यास तरी तुम्हाला 2 लाखापर्यंत हे विमा सुरक्षा कवच यामध्ये मिळते. त्यानंतर अपघातामुळे एक डोळा अथवा एक अवयव निकामी होणे. अपघातामुळे जर एखादा डोळा आणि एखादा अवयव हा पूर्णपणे निकामी झाल्यास तुम्हाला 1 लाखापर्यंत नुकसान भरपाई यामध्ये दिली जाते. त्यानंतर बघूया की विमा संरक्षणाचे समाविष्ट असलेले अपघात म्हणजेच कोणत्या अपघातामार्फत जर तुमचा अपघात झाला ते यामध्ये कोणते समाविष्ट आहेत ते आपण आता सविस्तरपणे बघणार. त्यामध्ये तुमचा रस्ते अपघात की असो किंवा रेल्वे अपघात असो, या दोन्ही अपघातामध्ये तुम्हाला विमा कव्हर दिले जाते. त्यानंतर पाण्यात बुडून मृत्यू, जर समजा तुमचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यास किंवा वीजबाधा झाल्यास, शेतकऱ्यांना बहुतांश याच्यात वीजबाधा होण्याचे चान्सेस असते किंवा जे काही रेल्वे अपघात, रस्ते अपघात आणि पाण्यात बुडून यापैकी सुद्धा तुमचा काही अपघात झाल्यास यामध्ये तुम्हाला विमा संरक्षण हे दिले जाते. त्यानंतर विजेचा धक्का, आपलं शेतकऱ्याचं काम हे विजेच्या सहाय्यात असते, म्हणजेच आपल्याला मोटर चालू करणे, हे चालू करणे, त्यामध्ये जर तुम्हाला धक्का लागला त्यामध्ये सुद्धा यामध्ये कव्हर केल्या जाते, म्हणजेच तुम्हाला यापणसुद्धा संरक्षण मिळते. त्यानंतर वीज पडून मृत्यू, आपलं काम हे शेतात असल्यामुळे विजेचा जे वीज पडते त्याचा आपल्याला धोका जास्त असतो. त्यामुळे जर कधी ना काळी जर तुम्हाला तसा धोका संभवला तर त्यामधून तुमच्या कुटुंबास या विमा नुकसान भरपाई दिली जाते. त्यानंतर जे काही सर्पदंश आहे, म्हणजेच सर्पदंश झाल्यास त्यामधून सुद्धा विंचूदंश, खून, उंचावरून पडून मृत्यू झाल्यास, नक्षलवाद्याकडून होणाऱ्या हल्ल्यास, म्हणजे जे काही नक्षलवादी असतात त्यांच्याकडून जर तुमची हत्या झाल्यास, त्यानंतर जनावराच्या हल्ल्यामुळे शेतामध्ये जर शेत आपल्या जंगलाच्या भागात असेल तर जनावराचे हल्ले बहुतांश होतात, त्यामुळे जर तुमचं काही नुकसान झाल्यास त्याच्यावर सुद्धा नुकसान भरपाई यामध्ये दिल्या जाते. किंवा काही विषारी जनावर असतात किंवा जे काही प्राणी असतात ते चावल्यामुळे तुमचा जर त्याच्यामध्ये अपघाती मृत्यू झाल्यास तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या माध्यमातून विमा कव्हर दिले जाते. त्यानंतर दंगल, जे काही दंगल असते म्हणजे जे काही मोर्चे त्यामध्ये तुमचं काही नुकसान झाल्यास त्याचासुद्धा समावेश या विमा सुरक्षा याच्यामध्ये केलेला आहे, म्हणजे त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला विमा हे कव्हर दिले जाते. इत्यादी कारणामुळे होणाऱ्या तुमचे अपघाती मृत्यू किंवा घटना किंवा जे काही तुमचे नुकसान झाले शरीराचे त्यामध्ये तुम्हाला सर्व कव्हर या विमा अपघातमार्फत महाराष्ट्र शासनामार्फत तुम्हाला दिले जाते. जे तुम्हाला यामध्ये अपंगत्व आल्यास किंवा जे काही तुमचं शारीरिक नुकसान झाल्यास त्यामध्ये संपूर्ण कव्हर या विमा अपघात माध्यमातून योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दिले जाते. त्यानंतर बघूया की समजा तुमच्या यामध्ये मृत्यू झाला किंवा तुमचा अपघात झाला, यासाठी तुम्ही दावा कसा करू शकता या योजनेअंतर्गत, त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात ते आता यामध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तालुका कृषी अधिकारी यांचे मुख्य पत्र लागेल, त्याची मूळ प्रत जोडावी लागेल आणि तसा दावा अर्जसुद्धा तुम्हाला त्यासोबत जोडावा लागेल. त्यानंतर वारसदाराचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे, खाते पुस्तक म्हणजे जे काही तुमचं बँक पासबुक असेल त्याची झेरॉक्स, म्हणजे ज्या शेतकऱ्याचा अपघात झाला किंवा त्याचा काही मृत्यू झाल्यास त्याचे जे काही वारसदार असेल त्या वारसदाराचे बँक पासबुक आपल्याला यासोबत जोडावं लागेल. त्यानंतर घोषणापत्र अ, घोषणापत्र ब हा सुद्धा या अर्जासोबत जोडावा लागेल आणि अर्जदाराचा फोटोसहित म्हणजे तुमचा जो काही अर्जदार असेल जे त्याचा फोटोसहित हा घोषणापत्र जोडावे लागेल. त्यानंतर वयाचा दाखला, म्हणजेच वयाच्या दाखल्यामध्ये तुम्ही कोणत्याही एक डॉक्युमेंट जोडू शकता. त्यामध्ये तुम्ही मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा वाहन परवाना म्हणजेच लायसन किंवा जन्माचा दाखला किंवा पासपोर्ट किंवा शाळेचा दाखला या डॉक्युमेंट्सपैकी तुम्ही कोणताही एक डॉक्युमेंट्स यामध्ये जोडू शकता. त्यानंतर साक्षांकित केलेले झेरॉक्स प्रत जोडावी, म्हणजे तुम्ही सिग्नेचर केलेले झेरॉक्स प्रत जोडावे, जे काही झेरॉक्स जोडणार आहे त्यामध्ये तुमची सिग्नेचर असायला हवी. त्यानंतर जे काही शेतीचा सातबारा आहे, सा क आहे, सा ड आहे म्हणजेच फेरफार सर्व मूळ प्रत, याची सर्व मूळ प्रत त्यासोबत जोडणे तुम्हाला गरजेचे आहे. त्यानंतर मृत्यू प्रमाणपत्र, समजा तुमचे जे काही शेतकरी असेल त्यांचा मृत्यू झाला असेल त्याच्या मृत्यू प्रमाणपत्र त्याची मूळ प्रत जोडायची आहे. की त्यानंतर FIR प्रथम माहिती अहवाल, म्हणजे जे काही ते घटना झाल्यानंतर जे FIR होते त्याचीसुद्धा एक प्रत पोलीस स्टेशनमधून तुम्हाला घ्यायची आहे. त्याने प्रथम माहिती जो काही अहवाल असतो तो सुद्धा तुम्हाला यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर अकस्मात मृत्यूची खबर, म्हणजे जे काही अकस्मात मृत्यूची खबर असते ते सुद्धा याच्यासोबत पत्र त्याचं जोडायचं आहे. त्यानंतर घटनास्थळ पंचनामा, हा घटनास्थळ जे घटना घडल्यानंतर जे काही पंचनामा होतो ते सुद्धा तुम्हाला यासोबत जोडायचं आहे. त्यानंतर इन्व्हेंट पंचनामा म्हणजेच मरणोत्तर पंचनामा, म्हणजेच मृत्यू झाल्यानंतर जो काही पंचनामा केला जातो त्याचा पंचनामा. त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट, म्हणजे जे मृत्यू झाल्यानंतर पोस्टमॉर्टम होते, शवविच्छेदन होते, अहवाल होतो, तो रिपोर्टसुद्धा तुम्हाला यासोबत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर वाहन चालवण्याचा वैध परवाना म्हणजे जे काही लायसन असते ते. त्यानंतर विसेरा रिपोर्ट, त्यानंतर अपंगत्वाचा दाखला व फोटो. समजा तुमचा त्याच्यामध्ये अपघात झाल्यास त्याचा अपंगत्व आल्यास तुमचा एखादा अवयव निकामी झाल्यास त्याचा फोटो तुम्हाला यासोबत जोडावा लागेल आणि त्याचा दाखलासुद्धा त्याच्यासोबत जोडावा लागेल. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला याच्यासोबत लागणार आहे. तसेच जर शेतकऱ्याच्या कुटुंबातील वैधधारक खातेधारक म्हणून समजा नोंद नसलेल्या व्यक्ती यासाठी कशा प्रकारे दावा करू शकतो, यासाठी कोणते कागदपत्रे लागतात ते आता बघूया. त्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या वैयक्तिक खातेधारक म्हणून नोंद आहे त्याचा वारसदार म्हणून प्रस्ताव सादर करतो आहे असा तुम्हाला एक अर्ज जोडावा लागेल. त्यानंतर त्या शेतकऱ्याचा सातबारा उतारा, साड जुना फेरफार जो काय असतो तो, त्यानंतर शासन निर्णयानुसार अपघातासंबंधी लागणारी सर्व कागदपत्रे, जशीच्या तशी, जे काही आपण वरती सांगितलेले आहे ते सर्व कागदपत्रे तुम्हाला जशीच्या तशी यामध्ये जोडणे बंधनकारक आहे. त्यानंतर शिधापत्रिकाधारक म्हणजे जे राशन कार्ड असेल तुमचं कुटुंबातील ते, वैधधारक खातेदार शेतकऱ्याशी नाते स्पष्ट करण्याची कागदपत्रे जे काय असतो म्हणजे राशन कार्डवर तुमच्या कुटुंबातील सर्व जणांची नावे असतात, त्यावरून सिद्ध होते की तुम्ही याचे वारसदार आहात. त्यामुळे ते राशन कार्ड हा जे काही आपल्याला वारस सिद्ध करण्याचा पुरावा एक स्पष्ट पुरावा आहे. त्याचप्रमाणे जे काही इतर पुरावे असेल ज्यामधून तुमचं वारसदार हे सिद्ध होत आहे असे पुरावेसुद्धा तुम्हाला यासोबत जोडायचे आहे, तेव्हाच तुम्हाला या अपघात विम्यासाठी दावा करता येईल. तुमचं नाव नसलं तरी, म्हणजे तुमच्या कुटुंबातील शेतकरी असेल त्यांचा जर काही अपघात झाल्यास तुम्हाला अशा प्रकारे हा दावा करता येईल. तुमचं नाव नसेल तरी वारसदार म्हणून तुम्ही हे जे काही विमा आहे त्याचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कुठे संपर्क साधावा लागेल, त्यासाठी तुम्ही संबंधित जिल्हा किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे संपर्क करा व आपला अर्ज आवश्यक कागदपत्रासह दाखल करा. म्हणजे जे काही तुम्ही जे काही कागदपत्रे लागणार आहे त्या सर्व कागदपत्रे घेऊन तुम्ही जे कृषी अधिकारी आहे त्यांच्यापर्यंत जा आणि त्यांना सांगा की आम्हाला या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेबद्दल लाभ घ्यायचा आहे किंवा अर्ज करायचा आहे, त्यासाठी तुम्ही नोंदणी करून ठेवून द्या, जेणेकरून तुमचा भविष्यामध्ये जर असा काही अपघात झाल्यास तुम्हाला त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून जे काही एवढा लाभ मिळतो तो सर्व लाभ या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. आणि छोटासा का असेना तुम्हाला शेतकऱ्यांना एक आसरा या अपघात झाल्यानंतर सावरण्यासाठी मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या कुटुंबाची सुरक्षा आपल्यानंतर किंवा आपला अपंगत्व आल्यास किंवा आपल्या मृत्यू या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे याची कोणत्याही शेतकऱ्यांनी हयगय न करता सर्वप्रथम जाऊन तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा आणि या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊन आपले सुरक्षा कवच पक्के करून घ्यावे.
शेतकरी बांधवांनो, ही होती अतिशय महत्त्वाची योजना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.